मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्वीसारखी धार राहिली नाही, त्यांचं आंदोलन हे मवाळ होत चालले असं वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं आणि चर्चा सुरू झाली ते मनोज जरांगे यांनी केलेल्या मागील 6 आंदोलनाची आणि हे जे आंदोलन चालू आहे ते आहे 7वं आंदोलन. तर मंडळी, आत्तापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी 7 उपोषणे केले आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? तर जाणून घेऊयात ती 7 उपोषणामध्ये मनोज जरांगे यांचं उपोषण करण्याची शैली कशी होती, त्यांच्या उपोषणाला सर्व राजकीय नेते त्या ठिकाणी येऊन भेट देत होते. परंतु या ठिकाणी हे जे उपोषण आहे आताचं, सर्व निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकांवरही जरांगे फॅक्टरचा प्रभाव हा आपल्याला जास्त प्रमाणात पडलेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता विधानसभेत जरांगे फॅक्टरचा म्हणावा एवढा प्रभाव हा आपल्याला उमटून दिसलेला नाही, कारण की मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं की भाजपाची एकही जागा महाराष्ट्रात आली नाही पाहिजे, परंतु भाजपाच्या बहुसंख्य जागा येऊन सरकार जे आहे ते भाजपाचंच आलेलं आहे, महायुतीचंच आलेलं आहे. तर पाहूयात मनोज जरांगे यांचे मागील 6 उपोषणं कसे होते आणि ह्या उपोषणात खरंच त्यांचं उपोषण हे पहिल्यासारखं राहिलं नाही का, एक मवाळता आली का, तेच आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही पाहताय Coverage dot Com. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक महत्त्वपूर्ण आठवण, आत्तापर्यंत जर आपल्या Coverage dot Com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 29 ऑगस्ट 2023 हा तोच दिवस आहे ज्या दिवशी मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आरक्षणाचा पहिला लढा उभा केला आणि मराठा समाजानं सुद्धा त्यांच्या या उपोषणाला, आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. सर्व राज्यातला मराठा समाज हा मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभा राहिला आणि अंतरवाली सराटीला मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात दाखल झाला व त्यानंतर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची, त्यांच्या उपोषणाची ताकदही आपल्याला वाढलेली पाहायला मिळाली. त्यानंतर मनोज जरांगे यांनी दुसरं उपोषण केलं 25 ऑक्टोबर 2023 या दिवशी त्यांनी दुसरं उपोषण केलं. यामध्ये मनोज जरांगे यांनी 8 दिवसाचं उपोषण केलं होतं. 25 ऑक्टोबर 2023 ते 2 नोव्हेंबर या कालावधीमध्ये त्यांनी त्यावेळेस 8 दिवसाचं उपोषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी 48 तासाचा जो आहे तो सरकारला अल्टिमेटम दिलेला होता. मनोज जरांगे यांनी तिसरं उपोषण कधी केलं? 20 जानेवारी ते 27 जानेवारी या काळात त्यांनी तिसरं उपोषण केलं आणि हा उपोषण मनोज जरांगे यांनी चौथं जे उपोषण आहे ते उपोषण केलं होतं 8 जून ते 13 जून या कालावधीत त्यांनी ते उपोषण केलं होतं. आणि ह्या उपोषणाचा जो कालावधी आहे तो कालावधी होता 6 दिवसाचा. ते उपोषण सोडवण्यासाठी नंतर अतुल सावे, शंभूराजे देसाई आणि संदीपान भुमरे हे नेते आले होते. त्यानंतर त्यांनी जे आहे ते चौथं उपोषण जे आहे ते सोडलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी पाचवं उपोषण केलं ते म्हणजे 20 जुलै 2024ला. मनोज जरांगे यांनी सहावं उपोषण केलं ते 17 सप्टेंबर ते मनोज जरांगे यांनी सहावं उपोषण चालू केलं ते म्हणजे 17 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये त्यांनी मराठ्यांना लवकरात लवकर ओबीसीतून आरक्षण मिळावा यासाठी त्यांनी आरक्षणामध्ये प्रमुख मागण्या ज्या आहेत ते मांडल्या होत्या. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांचं 25 तारखेपासून जे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण चालू होते आहे, सातवं उपोषण, आणि यामध्ये हे उपोषण चालू असतानाच विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं की मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण आहे ते त्यांच्या उपोषणाला आंदोलनाला पहिल्यासारखी धार राहिली नाही, त्यांचं आंदोलन जे आहे ते मवाळ होत चाललं आहे अशी टीका केल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. परंतु मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पहिल्यासारखी धार राहिली नाही का? मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण आहे त्या उपोषणाला पहिल्यासारखा पाठिंबा मिळत नाही का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.